धारावीचा जो तुम्ही एरिया बघितला त्यातला चौदाशे कोटी स्क्वेअर फीट हा सेलेबल एरिया जो धारावीच्या सहा पट आहे, एवढी जमीन अदानीला देण्याचं काम केलंय. त्यांचा एफ एस I वाढवलाय, त्यांचा टीडीआर वाढवलाय. जर मार्केटमध्ये तुम्ही टीडीआर बघितला तो चाळीस ते पन्नास स्क्वेअर लाख स्क्वेअर फीट एवढा टीडीआर आहे आणि ह्या प्रोजेक्टनी अदानीला सहा ते आठ कोटी स्क्वेअर फीट एवढा टीडीआर मिळणार आहे. म्हणजे तो रातोरात टीडीआर किंग होणार आहे. हे सगळं जे काम चाललंय ते अदानीसाठी झालंय. आमचं एवढंच म्हणणं आहे की नगरपालिका आणि महानगरपालिकेचा जो निधी आहे त्याची कपात आहे, कमी आहे निधी, तर तुम्ही त्याला एवढा स्वस्तात दहा ते पंचवीस टक्के रेडी रेकनरमध्ये का जमीन देताय? आणि आमच्या लोकांना तुम्ही धारावीमधून बाहेर काढून डम्पिंग ग्राउंडच्या जमीनमध्ये आणि मिठागरच्या जमीनमध्ये का पाठवतायत? जेव्हा चाळीस टक्के सर्वे झालाय तर चाळीस टक्के सर्वे झाले असताना तुम्ही बाराशे ते पंधराशे एकर आधीच तुम्हाला माहितीच नाही की हा पात्र कोण आहे, तर तुम्ही एवढी जमीन तुम्ही घेतलीच कशी आणि तुम्हाला दिलीच कशी, हा आमचा प्रश्न आहे.
धारावीचा मुद्दा अत्यंत महत्वाचा असताना तुम्ही वारंवार प्रश्न उपस्थित करत असताना सरकारचं दुर्लक्ष होतं.
नक्की सरकार दुर्लक्ष करत आहे. लास्ट अधिवेशनमध्ये सुद्धा मी जे आपलं हिवाळी अधिवेशन नागपूरला होतं तिथेही हा प्रश्न उपस्थित केला होता. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर काहीही उत्तर दिलेलं नाही. काल सुद्धा उपमुख्यमंत्री स्वतः तिथे उपस्थित होते, पण मी जेव्हा बोलायला हा सुरुवात केला हा विषय तेव्हा ते निघून गेलेले आहेत. लोकांनी सुद्धा जे आपले सदस्य आहेत विरोधी पक्षाचे, सत्ताधारी पक्षाचे, त्यांनी तिथे आवाज करायला सुरुवात केली, मला डिस्टर्ब करायला सुरुवात केलं, पण तरी मी दटून राहून तिथे बोललेली आहे आणि मला माझा पॉईंट नेहमी सांगायचा आहे, कारण आमच्या धारावीच्या लोकांना खूप अन्याय झालेला आहे.
ताई, अर्धी मुंबई अदानींच्या घशात गेलेली आतापर्यंत. धा- dharavi तर गेलीच आहे, आता मोतीलाल नगर गोरेगावचं ते देखील अदानींना डेव्हलप करण्यासाठी दिलेलं आहे.
सगळं सगळी मुंबई देणार आहेत आणि कारण त्यांचं आता तेच आहे ना, सबका साथ सबका विकास सबका विश्वास. तो ये सब कौन है आपको बताती हूँ. सब यानी सिर्फ adani भाई.
ही मुंबई अदानींकडे जाते, अदानींनाच का ही मुंबई असा सवाल.
मित्र, मित्राचं खूप प्रेम आहे. मी त्या दिवशी पण आपल्या ह्याच्यामध्ये बोलली होती की मित्राचं खूप प्रेम आहे. मित्राला मी सांगितलं, उदाहरण पण दिलं की जेव्हा प्रेमी प्रेमिकेच्या प्रेमात पडतो तेव्हा म्हणतो की तुमको क्या चाहिए, चांद तारे तोड़ के दूं. तो यहाँ प्रेमी कौन है? अपने मित्र है, adani भाई है. उनके लिए कुछ भी, कौन सी जमीन चाहिए ले लो, कितनी रेडी रेकनर में चाहिए, दस टका पच्चीस टका रेडी रेकनर में ये ले लो, जो चाहिए तुमको. ये नियम बदलना है नियम बदलो. हमारे dharavi के लिए तो ऐसा किया है कि ये नियम सिर्फ इसी इसी योजना के लिए लागू है, यानी हमको पूरा हुकुमशाही का यहाँ नजारा दिखा रहा है. अंग्रेजों का जमाने में जैसे रूल होते थे वैसे रूल हमारे dharavi के लिए लगाए गए हैं और ये रूल क्यों लगाए हैं, यही हमारा सवाल है. आम्हाला विकास हवाय, आम्हाला धारावीचा विकास हवाय, पण धारावीचा विनाश नकोय. धारावीच्या लोकांना बाहेर टाकून धारावीच्या लोकांना, पात्र लोकांना सुद्धा रेल्वेच्या लीजच्या जमिनीवर देणार आहे. म्हणजे लीजची जमीन जी असते ती कधीच पूर्णतः मालकीची होत नाही. पात्र लोकांना सुद्धा कधीही मालकी हक्क मिळणार नाही. मग असा डेव्हलपमेंट काय कामाचं आहे? हे डेव्हलपमेंट फक्त अदानीसाठी आहे, धारावीच्या लोकांसाठी नाही. त्यामुळे आम्ही हा म्हणतो हा विकास प्रोजेक्ट नाही, हा विनाश प्रोजेक्ट आहे.